मम्मा, जंगल.
ओके. एक होतं जंगल. जंगलमध्ये खूप सारे ॲनिमल्स असतात.
आता.
मग कोण कोण असतं? लायन असतो.
आतो.
उंदीर मामा असतो.
झोपले आतो.
आणि मग एक दिवस काय होतं, लायन झोपी जातो.
झोपी जातो.
आणि मग लायन कुठं झोपतो? एका उंदीरचं बीळ असतं ना, तर बिळा शेजारी झोपतो.
तो.
आणि मग लायन खूप मोठ्याने घोरत असतो.
आतो.
आणि त्याच्या घोरण्याने उंदीर मामाची झोप मोडते.
मोठे.
मग उंदीर मामा येतो बिळाच्या बाहेर.
25.
आणि मग उंदीर मामा म्हणतो, अरे कोण एवढ्या मोठ्याने घोरतंय? आणि मग मग तो म्हणतो, बघतो लायन महाराज आहे. अरे, लायन महाराजांच्या घोरण्यामुळे माझी पण झोप मोडली.
माझी झोप मोडली.
मग आता आपण एक काम करूया, लायन महाराजांच्या अंगावर खेळूया.
अंगावर
आणि मग लायन उंदीर मामा काय करतो, लायन महाराजच्या अंगावर खेळतो.
येतो.
जशी पिऊ खेळते ना बाबाच्या अंगावरती.
बाबा अंगूर येते ना.
हा, मग तशी उंदीर मामा लायन महाराजांच्या अंगावर खेळतो.
अंगात येतो मी.
आणि मग लायन महाराजांची झोप उडते.
उठते.
मग लायन म्हणतो, कोण खेळतोय माझ्या अंगावर?
कोण अंगावर?
माझी कोणी झोप मोडली? आणि मग उंदीर मामा म्हणतो, उंदीर मामा समोर येतो.
समोर येतो.
मग उंदीर मामा म्हणतो, माफ करा महाराज मला.
मला.
महाराज मला माफ करा.
महाकाला.
मी तुमची झोप मोडली.
झोप मोडली.
तुम्ही खूप घोरत होता, त्यांनी माझी झोप मोडली.
झोप मोडली.
आणि मला असं वाटलं तुमच्या अंगावर थोड्या वेळ खेळावं म्हणून मी खेळत होतो, माफ करा. मग लायन म्हणतो, मी ह्या जंगलाचा राजा आहे आणि तू माझ्या अंगावर खेळत होता, तू मला त्रास दिलास. इथून पुढे जर तू मला त्रास दिला तर तुला मी ह्या जंगलाच्या बाहेर पाठवून देईल. आणि मग महाराज उंदीर म्हणतो, महाराज मला माफ करा, सॉरी बोलतो. म्हणतो, सॉरी महाराज, मी तुमच्या नेहमी कामाला येईन, कधी का होईना तुमच्या कामाला येईन. मला आता ह्या. मग लायन म्हणतो, तू कसली माझी मदत करणार,
बंद करणार.
तू तर छोटा आहे.
तुझं आहे.
आणि मग तू छोटा आहे. मग लायन माऊस म्हणतो, ह्यावेळेस महाराज नक्की मला सोडून द्या, मला माफ करा.
वास करा.
लायन म्हणतो, आता ह्यावेळेस मी तुला सोडून देतो.
सोडून देतो.
पुढच्या वेळेस माझ्या अंगावर खेळायचं नाही.
खेळायचं नाही.
मग महाराज काय करतात, उंदीर मामाला सोडून देतात.
सोडून देता.
आणि मग एक दिवस काय होतं?
सोडून देता ना?
हा, सोडून देतात. आणि मग एक दिवस काय होतं?
हो, सोडून देता ना?
हा, एक दिवस खूप सारे शिकारी येतात जंगलात.
म्हणजे
शिकारी आल्यानंतर मग काय होतं, शिकारी लायन महाराजांवर जाळ टाकतात.
काय टाकता?
आणि जाळ टाकल्यानंतर लायन महाराज त्याच्यामध्ये अडकून जातात.
आमच्या
आणि मग लायन काय करतो, खूप मोठ्याने ओरडतो, मला वाचवा वाचवा.
वाचवा.
पण कोणी येत नाही वाचवायला. आणि मग तिथे येतो उंदीर मामा.
म्हणजे मामा.
मग उंदीर मामा म्हणतो, या महाराज तर संकटात आहेत, आपण त्यांना वाचवलं पाहिजे. आणि मग उंदीर मामा काय करतो, महाराजांना म्हणतो, महाराज मी आलो, मी तुमची जान वाचू शकतो, तुम्हाला वाचू शकतो. मग लायन म्हणतो, अरे तू काय छोटा काय काय करणार आहे, तू काय मला वाचवणार आहेस, तुझा सगळ्यांना बोलून घेऊन ये, एलिफंटला घेऊन ये, क्रॉला घेऊन ये, अजून रॅबिटला घेऊन ये, जा तू घेऊन ये सगळ्यांना, सगळे येतील. उंदीर मामा म्हणतो, अहो महाराज ते सगळे घाबरून गेले पळून,
वाळून.
मी तुम्हाला वाचू शकतो.
बाजू शकतो.
मग तो काय करतो, आपल्या धारदार दातांनी सगळ्या जाळं तोडून टाकतो.
सोडून टाकतो.
आणि मग महाराज जाळाच्या बाहेर येतात.
काय करता?
आणि मग लायन महाराज म्हणतात, शब्बास, तूच खरा माझा मित्र. आणि आता मला असं वाटलं होतं छोटे माणूस काय करणार एवढा छोटा असताना, पण तू माझा जीव वाचवलास, तू ह्या जंगलच्या राजाचा खूप चांगला मित्र आहेस, मी तुला खूप चांगला मित्र बनवतो आणि तुला thank you म्हणतो.
तुमचे म्हणता.
तू माझ्या अंगावरती किती वेळ खेळू शकतोस. आणि मग उंदीर मामा खूप खुश होतो. मग उंदीर
बाळ अंगाच्या तुला बाबा.
हा, उंदीर मामा खुश झाल्यानंतर मग लायन महाराज उंदीर मामाला thank you म्हणतात.
म्हणजे म्हणता.
अशा पद्धतीने गोष्ट संपते.
सांगते.
मग याच्यातून काय शिकायला भेटलं? कोणाला कोणाला छोटं समजायचं नाही,
तो सांगताच नाही.
सगळे समान असतात, सगळ्यांना समान रिस्पेक्ट द्यायचा. आणि मग मग काय करायचं, मग काय करायचं, आता झोपी जायचं.
सांगायचं.
आता पिऊ झोपणार.
आजी आजीवाला.
आजीबाईची झाली ना आता एकदा.
आजीबाजी.
आजीबाईची उद्या, उद्या.
मामा आजीबाजी.
ओके, आजीबाईची उद्या.
मामा आजीबाजी.